वसमत शहरातल्या जुन्या पोस्ट ऑफिस समोर संसदरत्न स्वर्गीय राजीव सातव यांच्या स्मरणार्थ पानपोईचे उद्घाटन डॉक्टर प्रज्ञा राजीवजी सातव यांच्या हस्ते करण्यात आले. आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारामध्ये विधान परिषदेचे आमदार प्रज्ञा राजीवजी सातव यांच्या शुभहस्ते काँग्रेस हिंगोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने अजगर पटेल यांच्या नेतृत्वात या पानपोईचे उद्घाटन आज संपन्न झाले. या पानपोईच्या उद्घाटनाप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मुनीरभाई पटेल, रियाज कुरेशी, अजगर पटेल व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. अजगर पटेल हे स्वर्गीय राजीवजी सातव यांचे खंदे समर्थक असून ते नेहमीच सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात आणि आज गेल्या अनेक वर्षापासून ही पानपोई सातत्याने ते चालवत असतात. आज उद्घाटन देखील देखील फटाक्याच्या आतिषबाजीमध्येही उद्घाटन करण्यात आले.
अ, राजूभाऊ सातव यांचे खंदे समर्थक, उजवा हात मानले जाणारे आमचे अजगरभाई पटेल आणि जे भाऊ गेल्यानंतर सुद्धा कायम माझ्या पाठीशी भावाप्रमाणे उभे राहिले प्रत्येक वेळा. आणि त्याचबरोबर मुनीर पटेल असतील, आमचे रियाजभाई असतील आणि इतर सगळेच कार्यकर्ते असतील, हे सगळे आज उपस्थित आहे. आणि ही पंधरा वर्षांपासून जी परंपरा अजगरभाईंनी चालू ठेवलेली आहे, जेव्हा राजूभाऊ असताना सुद्धा राजूभाऊ स्वतः इथे यायचे आणि ही जी उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईसाठीची ही ही ते पानपोई सुरू करतायत, तर अतिशय आनंदाचं आणि खरोखरच खूप चांगली समाजसेवा ते करतायत. आणि अ, खरोखरच म्हणजे आज अ, उन्हाळ्यामध्ये गरिबाची जी खरंच ग- गरज असेल तर जो रोटी, कपडा, मकान आणि उन्हाळ्यामध्ये बा- पाण्याची जी आवश्यकता आहे, तर त्यासाठी खरोखर मार्केट एरियामध्ये त्यांनी पानपोई सुरू केलेली आहे. आणि असंच चांगलं समाजकार्य माझ्या अजगरबाईकडून होत राहो आणि पुढे सुद्धा त्यांना त्यांच्या प्रत्येक कार्यामध्ये यश मिळो, हीच मी त्यांना या क्षणी आमच्या सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देते.